अन्न फिन्न सगळं पाक नेलं, वाटोळं झालं सगळं पाक.
एकूण 8 वस्ती इथे आता सध्या पाण्याने येडा दिलेला.
ऊस गेला की पाक वाहून काय बेटाडाचे बेटाड.
सगळे अधिकारी इथपर्यंत येत नाही. रेल्वेपर्यंत आमची लोक गेल्यात समधी राहायला. ही बारकी बारकी लेकरं आम्ही कशी न्यायची काकाला बुच.
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला गेल्या 2 दिवसापासून पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या वस्त्या आहेत त्यांना देखील पाण्याने वेढा दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जी पिकं आहेत त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर पशुधन असेल आणि घरातील जे धान्य आहे त्याचं देखील नुकसान झालेलं आहे. परंतु शासन प्रशासनाने या शेतकऱ्यांचे जे नुकसान भरपाई झालेले आहे त्याबद्दल काय कारवाई केली किंवा प्रशासन या शेतकऱ्यापर्यंत आलं होतं का हे आपण जाणून घेऊयात. नेमकं या शेतकऱ्यांचं काय नुकसान झालेलं आहे, काय सांगाल, काय नाव आहे आणि कोणतीही वस्ती आपल्या या पुराच्या पाण्याने वेढा दिलेली?
हॅलो, माझं नाव वैजनाथ कुंडलिक काळे, राहणार रोडवळ. ही काळे वस्ती आहे. आज कमीत कमी 2 दिवस झालं पूर आला आहे. कोण शासन आलं नाही किंवा तलाठी आलं नाही किंवा कुणाला मी सगळ्याला फोन लावून दमलो आहे. एकाने सुद्धा फोनसुद्धा उचलला नाही. खऱ्याला फोन लावला, खरे साहेबांना सुद्धा फोन उचलला नाही. आणि फक्त त्यांनी मतदानापुरता आम्हाला जी गोल करण्यापेक्षा ती मतदानसुद्धा मागायला यायची त्यांची लायकी नाही आमच्याकडं. ही माझं एक ठामपणे निर्णय आहे. आणि आत्तापर्यंत गेल्या लुचकानी झाली, माझ्या घराची लुचकानी झाली, त्या टायमाला देतो म्हणून सुद्धा ही केलेलं सुद्धा रुपया मला मिळालेला नाही. अजून 2 वर्षाखाली मागं बी पूर आला, त्या टायमाला सुद्धा लुचकानी झाली. त्या टायमाला कांबळे तलाठी होता, त्यानं शासनाकडं मान्यता देऊनसुद्धा ती पैसे घालवलं की ह्याच्या गावाला.
आता पुराच्या पाण्यात किती वस्त्यांना पाण्याने वेढा दिलेला आहे?
ही एकूण 8 वस्ती इथे आता सध्या पाण्याने येडा दिलेला आणि पाण्यात जनावराचा आणि
150 संख्या म्हणायची.
150 संख्या.
175 संख्या इथं आता सध्या.
हां,
मावशी, काय नुकसान झाले नेमकं?
मग काय ही लेकरं बाळ आम्हाला वाटत ना, ते जायला येते काय गावाकडं म्हणा. आमची लेकरं शाळेला जाते ती.
खायला नाही, झोपलं तर ते काय तंबू मिळ नाही तर
आज झोपलं तर आमचा जीव धडधड करतंय. काय म्हणते ती कुठनं लोंढा इथून काय वाहून जाते ती का काय जाते ती आमची. काय म्हणते ऊस गेला की पाक वाहून काय बेटाडाचे बेटाड.
तंबूची फिंबूची व्यवस्था आहे का नाही काय मग?
हां, तंबूची बिंबूची काही व्यवस्था आहे? गुरं गेली पतूर गेली की लोक घेऊन, आणि काय काय पाहिजे का उघड्या अंगावर
का उघड्या अंगाने झोपावं आम्हाला?
आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर काय सांगाल, काय काय नुकसान झाले?
नुकसान झाली काय पुरा कडलाय ते गुरंढोरं वर गेलं तर कोणते दखल घेणार, ते तलाठी काय ये नाही. मग त्याने येऊन समक्ष वस्ती निवारण दिलं पाहिजे नाही ना ॲप्लिकेशन तहसीलला ते.
वाटायची कोण विचारत आहे? उडीद कांदा सगळं गेले की काय म्हणते पाणी साचलं त्या रानात फलाटात काय येते का आता त्या फलाटाने पाणी साचलंय गुडघ्या एवढं मांड्या एवढं.
आपले नुकसान झालेली हे काय आहे का नाही बघायचं. येऊन नुकसान भरपाई फॉर्म कोण भरून न्यायचं मग नुकसान भरपाईचं?
हां,
काय काय सांगाल,
काय सरकार काय करते का नाही, मताच्या पोटी फक्त खेळाया. हां,
किती लोकवस्ती आहे इथे?
100-150 लोक आहेत,
इथे 7 वस्त्या आहेत, 101 लोक.
सगळ्या वस्त्या नाही नाही म्हणलं तर 10-12च्या वर आहे आमच्या वस्त्या.
पण मानसिक सांगाय 100-150 माणूस आहे.
हां, मग सगळे
मावशी, काय नुकसान झालंय?
काय नुकसान झालं इथनं आम्हाला याय जाय येत नाही. 4-5 लेकरं आहे ते असं घेऊन जाऊन पाक ही होतं. लेकरं बाळ आमची वाहून पाक गेल्यावर काय करायचं ह्या पुढारी लोकांना गावातल्या? एक एक सगळं एक अधिकारी इथपर्यंत येत नाही. रेल्वेपर्यंत आमची लोक गेल्यात समधी राहायला. ही बारकी बारकी लेकरं आम्ही कशी न्यायची काकाला? बुचकी पाक तिथपर्यंत गेली. त्यांच्या बोचक्या सगळं जनावर सगळं पोटू काढा तुम्ही, चला.
कोण प्रशासनातलं तलाठी वगैरे कोण आलं होतं?
कोणच कोण कोण सगळं आलं नाही. 2 दिवस झालं आमच्या आपदा आहे. वड्यापावावर आम्ही विकत वडापाव आणते ते खाते तेव्हा ते रेल्वेच्या कडला लोक.
त्यांना चिखला पावसात वाटत नाही. आम्ही रोज दिवस काढायचे.
कसं दिवस काढायचे?
लेकरं बाळं घेऊन एवढी मोठी शेतातलं नुकसान, घरात नुकसान.
त्या रोळापतून आणि मग चांगलं असल्यावर जे ज्याच्या घरी करून खाल्लं असतं का ना त्यांनी, हे पाण्याचं भ्याज सगळंच वाहून गेली म्हणजे लेकरं बाळ काय परपंचाला काढी लावायचे?
पुन्हा किती जर पैसे दिले तर उपयोग आहे का? एकदा माणसाचा आत्मा निघून गेल्यावर.
तंबू ते पाठवून द्या म्हणा
मत मागायला की मागाच्या वेळेस गाड्याच्या गाड्या माणसाच्या माणसं रोजच्या रोज येते ती, आता कोण येत नाही.
मतदान तर घेऊन येऊ आमचं मतदान मागायला बी येऊन ये. आमचं मतदान म्हणजे एका मतानं पडला तर पडला आणि एका मतानं वाढला तर वाढला, असं असतंय.
आपण
आमचं मतदानच घेऊन ये त्यांनी शान असलं.
बारक्या उसाच्या लागणी फिगणी केलेल्या पाक आमच्या वायपट गेली.
आपला विचार सोडायचा, त्यांचा पण विचार सोडायचा. त्यांनी आपला आपला बघते, त्यांनी दुसऱ्याचा विचार कशाला करायचा मतदानाच्या वेळेस?
वाढ तर दिली मरायला की चालली वाहून काय म्हणते तसं एक लेकरू मेलं तर काय ह्याला घेऊन काय करायचं आहे तुमच्या?
मतदानाच्या वेळेस डोळं दिसतात त्यांचं.
काय करायचं आहे घेऊन परपंचाला?
जनावर वगैरे कसे घेऊन नेलेत यावर?
जनावरे निम्मी गेले ती निम्मी आहे ती अजून पाण्यात, निम्मी पाण्यात आहे ती. कोंबड्या कुत्री सगळी घरी आहे ती. चला तिथं बघा. फक्त आम्ही माणसं रात्री पाण्यात ना, रात्री 12 वाजता आम्ही पाण्यातून बाहेर निघलो.
मावशी, काय कोणी सूचना वगैरे दिल्या होत्या का पाणी येणार आहे म्हणून?
काय सुद्धा नाही, कोणी सूचना दिली नाही, काय दिली नाही, काय दिली नाही. पाणी आलं ते चढलं मुलकाचं पाणी, त्या पाण्याच्या पुढे काय चालतं का? अग्नीच्या आणि पाण्याच्या पुढे काय चालतं का?
रात्री किती वाजता निघलो इथून?
रात्री इथून आम्ही बसा बा, रात्री आम्ही इथनं निघलो 7, 7:30 वाजता इथनं निघलो. पाणी काचा उतार काय लागेना अजिबात. पाणी पोटानं पोट 2 पोट सारखं चढायला लागलं पाणी. मग माणसाने लेकरा बाळाने इथं धीर कसा धरायचा? त्याच्यामुळं मोठा पाऊस काय यायला लागला, परत काय बारका यायला लागला, परत शेरडं गुरं मेंढरं परत कोंबड्या कुत्री ह्यांचं खाया प्यायचं अन्न फिरणं सगळं पाक नेलं, वाटोळं झालं सगळं पाक.
कुठं थांबलं, कुठं नेली?
हे रोळापाशी नेली वर. मग काय करा, नाही हे तर थांबायला जागाच नाही.
पाऊस वरनं पडत होता, कसं
वरनं पाऊस पडत होता, लोकांची परत सोयाबीन गेले, कांदा गेले, ऊसाची बेटाडे गेली, काय करायचं त्याला?
कसं राहिलो, कसं
काय तंबू मारला काय नाही, वडापाव आणले, भजी आणले, कोणी बिस्किट आणले, खाल्ले, काय करायचं?
लहान मुलांचं कशी काळजी?
लहान मुलाची काळजी काय, काकाला नाही उचलून काय करायचं म्हणलं सोडून जमतंय.
लेकरं आहे ती.
सरपंच आला नाही बघायला, ग्रामसेवक आला नाही, कोण आमदार खासदार कोणी आलं नाही, आमचा कोणी दखल घेतलेली अजिबात नाही.
मग आमचं निदान मतदान तर मागून
आमचं निदान काय करायचं आम्ही मग? हां, आज आमचं असंच आहे. 2025 या 2004ला बी असंच झालं. परत काय ते 2019ला बी असाच पोराला अचानक पाणी आलं, आम्ही तवा बी तसंच केलं. अशीच पळापळी झाली आमची. अचानक पाणी आलं, कोणाची गुरं गेली, कोणा कोंबड्या गेल्या, शेरडं गेली, मेंढरं गेली. काय करायचं आम्ही मग? आमचं असंच प्रत्येक वर्षी जर आम्ही जर असं करायचं म्हणजे करा का आमचा परपंच व्हायचा कसा? आमची लेकरं बाळ आम्ही शिक्षण करायचं कसं?
गेल्या वेळेस पण पूर आला होता, पुराच्या पाण्यात ही वस्ती होती, नुकसान भरपाई मिळाली का?
नाही, नुकसान भरपाई अजिबात कोणाला दिलेली नाही त्यांनी. हां, कोणाला सुद्धा दिलं नाही, नुकसान भरपाई दिली नाही, कोणाचं काय दिलं नाही. झालं एवढंच.
मावशी, मग आता कुठं थांबला आणि कसं राहताय आता?
रेल्वेच्या कडं तिथं तळाचं पण झोप लावून राहत आणि पाऊस
उघड्या रानावर राहतो आम्ही.
उघड्या रानावर जाऊ समजी लेकरं बाळ जनावर घेऊन फक्त कोंबड्या कुत्र्या इथं नदीच्या कडेला खाली जायची पाण्यात.
झोप सुद्धा येणार, काय करायचं आता? नाही, झोप सुद्धा येणार, पण आता जायचं कुठं सांगा?
काय प्रशासनाला काय आव्हान कराल मावशी?
येऊन समक्ष बघून नुकसान भरपाई
येऊन समक्ष बघून तुम्हाला काय करायचं ते करा.
आपण जर पाहिलं तर येथील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि हे शेतकरी रात्री या ठिकाणाहून स्थलांतरित झालेले आहेत आणि जे प्रशासन असेल ते प्रशासन यांच्यापर्यंत आलं नसल्याचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
काळ्या वस्ती म्हणायचं
आम्हाला सूचना देखील मिळालेल्या नाहीत आणि जे गेल्या वेळेस पण पूर आला होता त्यात आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही. आताही प्रचंड नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांच्या डोळ्यात सध्या अश्रू आहेत. प्रशासनाने यांची दखल घेणं गरजेचं
करायला आणि खायलाच येणं कुठं.
समक्ष येऊन दखल घ्यावी.
आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.